राज्यकर्त्यांनी शेतकऱ्यांना जे सांभाळायला पाहिजे होतं ते सांभाळलेलं नाही, त्यामुळं शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्जाचा बोजा आज बसलेला आहे. सरकारच्या धोरणाचा हा परिणाम आहे. सरकारच्या आयात निर्यातीचं धोरण असेल किंवा रासायनिक खताच्या किमती नियंत्रण कर नियंत्रित करण्यामध्ये सरकारला आलेला अपयश असेल, डिझेलच्या किमती नियंत्रित करण्यामध्ये सरकारला आलेला अपयश असेल, यामुळं एका बाजूला उत्पादन खर्च प्रचंड वाढला आणि दुसऱ्या बाजूला सरकारच्या या आयात निर्यातीच्या धोरणामुळं बाजारात मिळणारा दरही मिळाला नाही. कांद्यावर निर्यात बंदी लावली, कांद्याचे भाव पडले. परदेशातून पामतेल आणि सोयाबीन पेंड आयात केली, सोयाबीनचे भाव पडले. परदेशातून कापूस आयात केला, कापसाचे भाव पडले. आता मका आयात करायला लागले, दूध भुकटे आयात करायला लागलेले आहेत. असं सगळ्याच पिकाचं वाटोळं सरकारच्या धोरणामुळं झालेलं आहे आणि त्यामुळं उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये शेतीमाल विकल्यामुळं शेती करण्यासाठी काढलेलं कर्ज आहे ते कर्ज फेडणं श शेतकऱ्याला अशक्य झालेलं आहे आणि त्यामुळे तो कर्जबाजारी झालेला आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा टक्का आता वाढत चाललेला आहे. कृषीप्रधान असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या होत आहेत. महिन्याला जवळपास दोनशे चाळीस या प्रमाणात आत्महत्या होत आहे. त्याची शरम राज्यकर्त्यांना आली पाहिजे आणि म्हणून स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या समाधीस्थळावर त्यांचा आशीर्वाद घेऊन swabhimanishetkari संघटना आजपासून वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला आम्ही राष्ट्रपतींच्या नावानं प्रत्येक शेतकऱ्याचं किती कर्ज आहे आणि ते कशामुळे आलेलं आहे आणि त्याला त्याच्यावर सरकारी धोरणाचा कसा परिणाम झालेला आहे अशा प्रकारचा एक अर्ज अर्ज लिहून घेऊ. हे सगळे अर्ज संकलित केल्यानंतर राष्ट्रपतींना ते दिले जातीलच. पण दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही या ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यां कुठल्याही गावामध्ये केंद्रीय अथवा राज्यातल्या मंत्र्याला येऊन देणार नाही, त्याच्या कार्यक्रमात घुसून त्याला जाब विचारणार. कारण या कर्जाचं सगळं पाप आणि त्याचं धनी कोण असेल तर ते केंद्र आणि राज्य सरकार आहे आणि ते आम्ही जोपर्यंत सातबारा कोरा होणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही.